मंडळी, लोकसभेत भाजपला अपेक्षेप्रमाणे यश मिळालं नाही. महाराष्ट्रात गेल्यावेळी 23 जागा जिंकणाऱ्या भाजपाला यावेळी मात्र अवघ्या 9 जागांवरच समाधान मानावं लागलं. त्यामुळे हा पराभव भाजपच्या जिवारी लागला आणि तेव्हापासूनच भाजपनं आगामी विधानसभा निवडणुकीची जोरदार तयारी चालू केली होती. लोकसभा निवडणुकीच्या निकालात महायुती आणि महाविकास आघाडीच्या मतांच्या टक्केवारीत फक्त 0.3% अंतर होतं. मतांमध्ये बोलायचं झालं तर महायुती आणि मविआत 2 लाखांच्या मतांचा फरक असल्याचं भाजपचे नेते वारंवार सांगत आहेत. हे अंतर पार करणं फार मुश्किल नाहीये, असं सध्या भाजपच्या नेत्यांचं मत दिसून येत आहे. शिवाय लोकसभा निवडणुकीत संघ आणि भाजपा यांच्यात झालेला दुरावा कमी करण्याचा प्रयत्न केला जातोय. या निकालानंतर भाजपाच्या सुमार कामगिरीवरून दोघांमधील मतभेद पुढे आले आहेत. शिवाय भाजपा अध्यक्ष JP Nadda यांनी त्यावेळी संघावर केलेल्या विधानामुळे नाराजी पसरली होती. भाजपा स्वतःला चालवण्यासाठी सक्षम आहे, त्यांना RSSची पहिल्यासारखी गरज नाही, असं नड्डा म्हणाले होते. त्यामुळे संघ दुखावला होता, पण आता संघाला भाजपसोबत घेत असल्याचं दिसून येत आहे. राज्यात भाजपाचे 35 लाख सक्रिय कार्यकर्ते आहेत, परंतु निवडणूक जिंकण्यासाठी तेवढेसे पुरेसे नाही. त्यासाठी RSSची मदत भाजपाला हवी असं पक्ष नेतृत्वाला वाटतं. त्यामुळं विधानसभेच्या स्ट्रॅटजी अंतर्गत भाजपा आणि RSS यांच्यात समन्वय साधण्याचा प्रयत्न सुरू झाला आहे. त्याचाच एक भाग म्हणून फडणवीस यांनी नागपुरात RSS मुख्यालयात आतापर्यंत कमीत कमी 4 बैठका घेतल्यात. शिवाय स्वतः संघ सुद्धा या निवडणुकीत जोमाने काम करेल असं दिसतंय. प्रत्येक मतदारसंघात भाजपा आणि मित्रपक्षांसोबत समन्वय साधण्यासाठी RSS स्वयंसेवकांची नियुक्ती केली जाणार आहे. संघातील केडर महायुती सरकारच्या प्रमुख योजना तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मदत करतील. म्हणजे एकंदरीतच लोकसभा निकालाचा भाजपनं धसका घेऊन विधानसभेसाठी जोरदार तयारी केल्याचं दिसून येत आहे. निवडणुकीत यश मिळवण्यासाठी जेवढे कार्यकर्ते महत्त्वाचे असतात तेवढेच प्रचाराची धुरा सांभाळणारे, निवडणूक रिंगणातून विरोधकांना अंगावर घेणारे नेते सुद्धा खूप महत्त्वाचे असतात. म्हणूनच मंडळी, आजच्या व्हिडिओमधून आपण अशाच भाजपच्या संभाव्य 15 स्टार प्रचारकांची माहिती घेणार आहोत, जे या विधानसभेला भाजपकडून स्टार प्रचारक म्हणून निवडणूक रिंगणात असतील. सोबतच ते राज्यात भाजपला कसं जिंकून देऊ शकतात त्याचीही सविस्तर चर्चा आपण करणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश, तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, लोकसभेत भाजपचा अबकी बार 400 पार नारा चालला नाही. महाराष्ट्रातही आम्ही 48 पैकी 45हून अधिक जागा जिंकू असं त्यांनी म्हटलं, पण त्याचा उलटाच परिणाम झाला. त्यामुळे यावेळी ग्राउंडवर मतदारांशी झालेला दुरावा भरून काढण्यासाठी भाजप संघाची, भाजप कार्यकर्त्यांची मदत घेईलच, पण त्यासोबतच त्यांचे स्टार प्रचारक सुद्धा मैदानात उतरणार आहेत. त्या संभाव्य स्टार प्रचारकांमध्ये सगळ्यात पहिलं नाव येतं ते म्हणजे भारताचे विद्यमान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं. मंडळी, सध्या फक्त भारतातीलच नव्हे तर जगभरातील एक ताकदवान नेते म्हणून मोदी यांचा उदय झालेला दिसून येतो. भाजपमध्ये ते सध्या सगळ्यात ताकदवान नेते आहेत.
शिवाय गेल्या 10 वर्षात भाजपने फक्त त्यांच्या नावाखाली निवडणुका लढवलेल्या आहेत आणि यावेळची तिसरी लोकसभेची टर्म सुद्धा भाजपने मोदी यांच्याच नावाखाली लढवली. त्यामुळे काठावर का होईना पण त्यांचं तिसऱ्यांदा सरकार आलं. मंडळी, आपण आजपर्यंत बघितलं की मोदी कोणत्याही राज्याच्या निवडणुका असल्या तरी त्यामध्ये विशेष रस घेतात, स्वतः प्रचार करतात, तिकडे लक्ष देतात. आपला पक्ष व आपली सत्ता वाढवण्यावर मोदींचा भर असतो. शिवाय त्यांना महाराष्ट्रात मानणारा वर्ग खूप मोठा आहे. त्यामुळे मोदी महाराष्ट्रात भाजपचे नंबर 1 चे स्टार प्रचारक असतील आणि त्यांच्या सभांमुळे ते एकटे महाराष्ट्रातील वातावरण भाजपसाठी फिरू शकतात. मोदी नंतर दुसरं नाव येतं ते म्हणजे भारताचे विद्यमान गृहमंत्री अमित शाह यांचं. मंडळी, सध्या भाजपमध्ये नरेंद्र मोदी यांच्या नंतर 2 नंबरचे ताकदवान नेते अशी अमित शाह यांची ओळख आहे. अमित शाह हे निवडणुकीतील आपल्या परफेक्ट नियोजनासाठी प्रसिद्ध आहेत. 2019च्या लोकसभेत त्यांनी केलेलं नियोजन वाखाणण्याजोगं होतं. शाह यांचा निवडणूक नियोजनात हातखंडा दिसून येतो. मंडळी, शाह यांचं maharashtra जिंकण्याकडे विशेष लक्ष दिसून येतं. काही दिवसांपूर्वी पुण्यात झालेल्या पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यात त्यांनी आक्रमक पवित्रा घेऊन ही निवडणूक आपण किती जिद्दीने लढणार आहोत याची चुणूक दाखवली होती. तसाच आक्रमक प्रचार अमित शाह हे या विधानसभेत सुद्धा करतील यात शंका नाही आणि त्यांच्या या आक्रमक प्रचारामुळे भाजपच्या कार्यकर्त्यांना बूस्ट मिळेल आणि त्याचा भाजपला निवडणुकीत चांगला फायदा होईल. पुढे तिसरे संभाव्य स्टार प्रचारक असू शकतात भाजपचे माजी राष्ट्राध्यक्ष आणि भारताचे विद्यमान केंद्रीय मंत्री JP Nadda यांचं. JP Nadda हे या लोकसभेपूर्वी भाजपचे राष्ट्राध्यक्ष होते. भाजपसारख्या गेल्या दशकभर सत्तेत असलेल्या पक्षाचे राष्ट्राध्यक्ष म्हणून त्यांना देशभरात भाजपच्या कार्यकर्ते आणि मतदारांमध्ये विशेष ओळख मिळालेली आहे. लोकसभेनंतर नड्डा केंद्रीय मंत्री झाले. नड्डा हे आपल्या पक्ष विजयासाठी आणि विस्तारासाठी महाराष्ट्राकडे विशेष लक्ष ठेवून आहेत. त्यामुळे या निवडणुकीत ते सुद्धा भाजपाच्या प्रचाराची धुरा आक्रमकपणे सांभाळताना दिसतील. म्हणजे या स्टार प्रचारकांमध्ये चौथं आणि महाराष्ट्राच्या दृष्टीने सर्वात महत्त्वाचं नाव आहे ते म्हणजे भारताचे विद्यमान केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचं. मंडळी, राज्यासह देशभरात नितीन गडकरी यांची विकासात्मक राजकारण करणारा नेता अशी ओळख आहे. शिवाय गेल्या 10 वर्षात त्यांनी विकासासोबतच सत्ताधारी व विरोधक या सगळ्यांशी चांगले संबंध ठेवायचं काम केलेलं आहे. सर्वसमावेशक नेता अशी त्यांची ओळख असून सध्याच्या घडीला राजकारणात त्यांचे शत्रू सुद्धा त्यांच्या प्रभावाखाली असल्याचं पाहायला मिळत आहे. सध्या महाराष्ट्रात जे गटतट आणि फोडाफोडीचं राजकारण सुरू आहे त्यामुळे फडणवीस आणि त्यांच्या मर्जीतल्या नेत्यांची महाराष्ट्रात खूप बदनामी झाली आहे. त्या दृष्टीने जर गडकरींसारखा आरोपरहित नेता महाराष्ट्राच्या राजकारणात सक्रिय झाला तर भाजपाला राज्यात नवसंजीवनी मिळेल असं म्हटलं जात आहे. म्हणूनच काही दिवसांपूर्वी संघाने सुद्धा नितीन गडकरी यांनी महाराष्ट्राच्या विधानसभेत लक्ष घालावं अशी इच्छा व्यक्त केली होती. त्यात नितीन गडकरी हे दुसऱ्या फळीतील नेत्यांना संधी देत असल्यानं त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करणाऱ्या नेते कार्यकर्त्यांची फौज मोठी आहे. त्यामुळं गडकरी हेच महाराष्ट्रात विधानसभेला भाजपचे सर्वोत्तम प्रचारक ठरतील असं बोललं जात आहे.
पुढे पाचवे नेते आहेत उत्तर प्रदेशचे विद्यमान मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ. म्हणजे जेव्हापासून योगी आदित्यनाथ हे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री झालेले आहेत तेव्हापासून त्यांनी तेथील गुंडाराज मुळापासून उकरून काढण्याचा केलेला प्रयत्न हा देशभरात गाजलेला विषय आहे. योगी का बुलडोजर चलेगा ही टॅगलाईन तर सगळीकडे इतकी फेमस झाली की त्यामुळे योगी हे संपूर्ण देशभरात पोहोचले. म्हणजे योगींचे कडक नेता म्हणून इमेज त्यामुळे देशभरात तयार झाली. त्यांना मानणारा मोठा वर्गही निर्माण झाला आणि त्याचाच फायदा करून घेण्यासाठी भाजपने या लोकसभेत योगींना युपी सोबतच इतर राज्यात सुद्धा प्रचारासाठी पाठवलं होतं. महाराष्ट्रात सुद्धा परप्रांतीय लोक जिथे जास्त प्रमाणात राहतात त्या भागात योगींना भाजपने आणलं होतं. त्याचप्रमाणे यावेळी सुद्धा योगी यांना परप्रांतीयांचा प्रभाव असलेल्या मतदारसंघांमध्ये भाजप प्रचाराला आणेल असं दिसतंय आणि त्याचा भाजपला खूप फायदा होईल अशी शक्यता आहे. त्यानंतर सहावं नाव येतं ते म्हणजे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं. मंडळी, सध्या देवेंद्र फडणवीस हे maharashtra भाजपचा सर्वात मोठा चेहरा आहे. गेल्या काही वर्षात तुम्ही जर टेलिव्हिजन, प्रिंट मीडिया किंवा इतर कुठेही बघितलं तर सरकार व भाजपच्या वतीनं बोलण्यासाठी देवेंद्र फडणवीसच पुढे आलेले दिसून येतात. त्यामुळे तेच नेहमी विरोधकांच्या टार्गेटवर असतात, पण त्यांनी विरोधकांच्या टीकेला त्यांची स्ट्रेंथ बनवलाय आणि स्वतःला चर्चेतून चार्जअप ठेवलाय. या निवडणुकीत ते आपली सर्व शक्ती पणाला लावून महाराष्ट्रात भाजपला विजयी करण्याचा प्रयत्न करतील यात शंका नाही. म्हणजे या स्टार प्रचारकांमध्ये सातवं नाव येतं ते म्हणजे माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांचं. म्हणजे अगदी तळागाळातील राजकारणापासून सुरुवात करून केंद्रीय मंत्री पदापर्यंत झेप घेणाऱ्या रावसाहेब दानवे यांना मानणारा एक मोठा वर्ग महाराष्ट्रात आहे. त्यांच्या खास वक्तृत्व शैलीचा महाराष्ट्रात बोलबाला होतो. दानवे आपल्या पक्षाशी एकनिष्ठ आहेत व पक्षासाठी काहीही करायला त्यांची नेहमीच तयारी असलेली दिसून येते. जरी यंदा लोकसभेला त्यांचा अनपेक्षित पराभव झाला असला तरी ते पक्ष नेतृत्वाचा विश्वास संपादन करण्यासाठी maharashtra गाजवून सोडतील असं बोललं जात आहे. पुढे आठवे नेते आहेत चंद्रकांत दादा पाटील. म्हणजे गेल्या काही वर्षात भाजपकडून चंद्रकांत दादा पाटील यांचं नेतृत्व पुढे आलेलं दिसून येतं. त्यांना संघटनात्मक कामाचा खूप मोठा अनुभव आहे. संघाशी असलेली जवळीक व संघटनात्मक बांधणीवर असलेली पकड यामुळे सध्या त्यांची भाजपमध्ये विशेष ताकद दिसून येते. म्हणजे चंद्रकांत दादा हे सुद्धा या विधानसभेला भाजपसाठी आक्रमक प्रचार सोबत बेरजेचं राजकारण करून भाजपला निवडणुकीत फायदाच करून देतील असं म्हटलं जात आहे. त्यानंतर नवे नेते आहेत मंत्री गिरीश महाजन. म्हणजे गेल्या काही वर्षात भाजपचे संकटमोचक म्हणून ज्यांचं नाव फेमस झालेलं आहे ते म्हणजे महाराष्ट्राचे मंत्री गिरीश महाजन.
अनेक वेळा पक्षाला अडचणीतून बाहेर काढण्याचं काम गिरीश महाजन यांनी करून दाखवलंय. मग ते मराठा आरक्षणाबाबत मराठा नेत्यांशी चर्चा करणं असो किंवा कुठल्याही अटीतटीच्या प्रसंगात सरकारकडून भूमिका मांडणं असो, महाजन नेहमीच फडणवीसांच्या विश्वासावर खरे उतरले. शिवाय गेल्या काही वर्षात पक्षामध्ये त्यांचं वजनही वाढलेलं आहे. त्यामुळे त्या विधानसभेला ते महाराष्ट्रभर फिरून भाजपचा झंझावाती प्रचार करतील असं बोललं जात आहे. पुढं स्टार प्रचारकांमध्ये दहावं नाव येतं ते म्हणजे माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांचं. मंडळी, नारायण राणे यांची महाराष्ट्राला विशेष ओळख करून देण्याची काही गरज नाही. आमदार, खासदार, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री व भारताचे केंद्रीय मंत्री झालेले राणे यांचं कोकणात स्वतःच एक मोठं प्रस्थ आहे. उद्धव ठाकरेंना आव्हान देऊन त्यांच्या शिवसैनिकांना अंगावर घेण्याचं डेअरिंग करत असल्यानं भाजपात त्यांची वेगळी ओळख आहे. मंडळी, नारायण राणे यांचं नेतृत्व आक्रमक मानलं जातं. त्यांचं आक्रमक नेतृत्व, झंझावाती प्रचार यामुळे ते भाजप कार्यकर्त्यांमध्ये जोश तयार करून भाजपला निवडणुकीत फ्रंट फुटवर नेतील असा भाजपच्या वरिष्ठ नेत्यांना विश्वास आहे. म्हणजे या स्टार प्रचारकांमध्ये 11वं नाव येतं ते म्हणजे महाराष्ट्राचे माजी मंत्री आणि सध्या बिहारचे प्रभारी असलेले विनोद तावडे यांचं. म्हणजे काही वर्षांपूर्वी विनोद तावडे हे महाराष्ट्रात मंत्री होते व भाजपचे महाराष्ट्रातील एक महत्वाचे नेते मानले जात होते. पण मध्यंतरी काही पक्षांतर्गत राजकारणामध्ये ते मागे पडले. पण त्यांची भाजपवरील असलेली निष्ठा कामाला आली आणि भाजपने त्यांना केंद्रीय पातळीवर संघटनेमध्ये पद देऊन मोठी जबाबदारी दिली. आता अशीही चर्चा होते की देवेंद्र फडणवीस यांना विरोधकांच्या टार्गेटवरून थोडंसं हटवण्यासाठी कदाचित मराठा चेहरा असलेल्या विनोद तावडे यांना महाराष्ट्राच्या निवडणुकीत पुढं केलं तर फायदा होईल म्हणून भाजपकडून त्यांना स्टार प्रचारक म्हणून नियुक्त केलं जाईल असं बोललं जात आहे. म्हणजे स्टार प्रचारकांमध्ये येऊ शकतील अशा पुढच्या नेत्या आहेत त्या म्हणजे विधान परिषदेच्या आमदार पंकजा मुंडे. मंडळी, स्वर्गीय गोपीनाथ मुंडेंच्या कन्या असलेल्या पंकजा मुंडे यांना संपूर्ण महाराष्ट्र ओळखतो. पण फक्त गोपीनाथ मुंडेंची कन्या एवढीच त्यांची ओळख नसून त्यांनी गेल्या काही वर्षाच्या राजकारणात आपली स्वतःची अशी एक वेगळी छाप सोडलेली आहे. महाराष्ट्राच्या मंत्री म्हणून काम केल्यानंतर सध्या त्या विधान परिषदेच्या आमदार आहेत. मंडळी, पंकजा मुंडे यांची महिला नेत्या म्हणून पूर्ण महाराष्ट्रभर ओळख आहे. त्यांना मानणारा खूप मोठा वर्ग मराठवाड्यात आहे. भाजपला सुद्धा पंकजा मुंडेंच्या राजकीय ताकदीची चांगलीच जाणीव आहे. त्यामुळं राज्यातील महिलांना साथ घालण्यासाठी पंकजा मुंडे भाजपच्या स्टार प्रचारक म्हणून सर्वोत्तम कामगिरी पार पाडतील अशी पक्ष नेतृत्वाला खात्री आहे. पुढे 13वे नेते आहेत भाजपचे राज्यातील विद्यमान प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे. मंडळी, महाराष्ट्राचे माजी मंत्री व भाजपचे विद्यमान प्रदेशाध्यक्ष असलेले चंद्रशेखर बावनकुळे हे गेल्या काही वर्षात भाजपची महाराष्ट्रातील धुरा सांभाळत आहेत.
महाराष्ट्रात सध्या होणाऱ्या निवडणुकीचं नियोजन करण्यात त्यांचा मोठा सहभाग आहे. म्हणजे या निवडणुकीत चंद्रशेखर बावनकुळे हे प्रदेशाध्यक्ष म्हणून अख्खा maharashtra प्रचारासाठी पिंजून काढतील आणि भाजपला निवडणुकीत त्याचा खूप मोठा फायदा होईल असं म्हटलं जात आहे. त्यानंतर 14वे नेते आहेत आशिष शेलार. मंडळी, मुंबई भाजपचे अध्यक्ष राहिलेले आशिष शेलार यांची मुंबईत विशेष ताकद आहे. शिवाय सध्या ते maharashtra भाजपमधील एक महत्त्वाचे नेते मानले जात आहेत. बेधडक भूमिका मांडण्यासाठी शेलार ओळखले जात असून त्यांच्या या रोखठोक व्यक्तिमत्वाचा प्रचार काळात भाजपला फायदा होईल. त्यातल्या ठाकरे विरुद्ध आक्रमक प्रचार ही आशिष शेलार यांची जमेची बाजू आहे आणि त्यासाठी मुंबईत ते जीवाचं रान करतील असं बोललं जात आहे. आता सर्वात शेवटचे नेते आहेत ते म्हणजे नितेश राणे. मंडळी, नारायण राणे यांचे पुत्र असलेले नितेश राणे यांचं नाव सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात गाजत आहे. नुकतंच त्यांनी 2 दिवसांपूर्वी मुस्लिम समाजाविषयी केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्याबद्दल महाराष्ट्राच्या राजकारणात गदारोळ निर्माण झाला होता. वडील नारायण राणे यांच्यासारखंच नितेश राणे यांचं नेतृत्वही आक्रमक आहे. शिवाय कुठल्याही गोष्टीबद्दल, कुठल्याही नेत्याबद्दल आणि विशेषतः ठाकरे परिवाराबद्दल डायरेक्टली उघड उघड टीका करणं हा राणे परिवाराचा विशेष गुण नितेश यांच्या व्यक्तिमत्वातही दिसतो. त्यामुळे ते ठाकरे परिवार आणि इतर विरोधकांवर यावर उघड उघड टीका करतात. हिंदुत्वासाठी भाजपकडून उघड उघड भूमिका घेणारे राणे भाजपची हिंदुत्वाची लाईन बोल्ड करण्यासाठी आणि त्याद्वारे तरुणांना अट्रॅक्ट करण्यासाठी महत्वाचे ठरतील असं म्हटलं जात आहे. तर मंडळी, भाजप विधानसभा निवडणुकीसाठी या 15 स्टार प्रचारकांना जबाबदारी देऊ शकतं असं म्हटलं जात आहे. पण यापैकी कोण पक्ष नेतृत्वाच्या विश्वासावर खरं उतरेल असं तुम्हाला वाटतं? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.